नमस्कार, मी पूजा पारसे. जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता. सत्याचाच शेवटी विजय होतो. त्यामुळे आज अरविंदजींना जी बेल मिळाली याबद्दल आम्ही खूप आनंदी आहोत, समाधानी आहोत. खूप अन्याय त्या कुटुंबावर आणि असंख्य विरोधी पक्षाच्या कुटुंबांवर झालेला आहे, पण लढेंगे और जीतेंगे.
काँग्रेस विधानसभा डोळ्यासमोर ठेवून तीन पातळीवर, म्हणजे राज्य पातळीवर, जिल्हा पातळीवर आणि तालुका पातळीवर या ठिकाणी प्रस्ताव सादर करते डोळ्यासमोर ठेवून.
सगळेच करतायत, आम्ही आघाडी म्हणून करतोय.
काँग्रेसनं वेगळा काही
नाही नाही, अजिबात नाही. आमचं सगळ्यांचं एकत्र काम चाललेलं आहे.
राष्ट्रवादीचे 25 आमदार ठरलेले आहेत. अजित पवार स्वतः निवडणूक लढवणार आहेत.
तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे.
नाही, बारामतीत ते स्वतः उभारणार आहेत असं.
तो त्यांच्या अंतर्गत प्रश्न ना, कोणी लढायचं बारामतीतून ही लोकशाही आहे, प्रत्येक जण ठरवेल कोणी कुठून लढायचं.
जिल्ह्यामध्ये इन्कमिंग, म्हणजे राज्यामध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रचंड इन्कमिंग सुरू आहे. जिल्ह्यातील एक मोठे नेते राष्ट्रवादीच्या मोठ्या नेत्यांना भेटले, त्याबद्दल?
रामकृष्ण हरी.
तुतारी हातात घेणार?
महायुतीमध्ये आता विरोधकच अजित पवार म्हणून निर्माण झालेले आहेत, त्यांच्यावरच टीका आणि
तुम्हाला खरं सांगू, म्हणजे मी कुणाबद्दल वैयक्तिक बोलत नाही, त्याच्यामुळे बाईट दाखवताना पुरी दाखवा. माझी ही कुणावर वैयक्तिक काही टीका टिप्पणी नाही आहे, पण गेले 18 वर्ष मी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या आशीर्वादाने खासदारकीची जबाबदारी लोकांनी मला दिली आहे आणि खूप वर्ष फार जवळून, तेव्हा ते NDA होतं, त्याच्यानंतर मोदी सरकार झालं, आता परत NDA सरकार आलंय. मित्र पक्षांशी ते कसे वागतात हे फार जवळून मी पाहिले. मग पंजाब असू दे, उत्तर प्रदेशमध्ये असू दे, काश्मीरमध्ये असू दे, मी खूप ओरिसामध्ये असू दे, फार जवळून मी ते सगळं पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे ते सत्तेमधले जो तो मोठा पक्ष आहे तो काहीही मित्र पक्षांशी करू शकतो हे मी खूप जवळून पाहिलेलं आहे.
आरक्षणाचा मुद्दा अजूनही राज्यामध्ये चर्चेत आहे. महाविकास आघाडीचा जाहीरनाम्यामध्ये आरक्षणाचा समावेश कसा पद्धतीने असेल?
मी अनेक वेळा, हा फक्त ह्या इलेक्शनसाठी सीमित नाही, पण गेले 10 वर्ष सातत्याने मी स्वतः लोकसभेमध्ये मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या जे आरक्षणाची मागणी आहे त्याच्यासाठी मी वारंवार बोललेले आहे. या देशामध्ये सगळ्यात जास्त आरक्षणाची मागणी ही कोणी केली असेल तर आदरणीय पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलेली आहे. आणि सातत्याने मी केंद्र सरकारला विनंती करत आले की देशामध्ये अनेक राज्य आहेत, अनेक घटक आहेत ज्यांना आरक्षण पाहिजे, एक कॉम्प्रिहेन्सिव्ह बिल आणा. त्या कॉम्प्रिहेन्सिव्ह बिलच्या माध्यमातून 3, 4, 5 दिवस चर्चा करू, सगळ्यांचं एकमत करू आणि सगळे एकत्र मिळून आपण हा प्रश्न सोडू.
जे कुणाचं राज्य असेल ते मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त च्या समाजांना आरक्षण देईल, त्या सरकारच्या मागे आम्ही ताकदीने उभं राहू.
ST कर्मचाऱ्यांना दिलेला शब्द सरकारने फिरवला आहे. पगारवाढ ही 2020 पासून नाही तर 2024 पासून देणार असं सांगितलं जाते.
काय नवीन आहे? सरकार असंच आहे, जुमलेबाज सरकार आहे. त्याच्यामुळे मला काही आश्चर्य वाटत नाही हे जेव्हा शब्द फिरवतात.
नितेश राणे सांगतात की हिंदूशी व्यवहार करा, हे कितपत योग्य आहे?
माझ्या वाचनात आलेलं नाही, त्याच्यामुळे मला माहिती नाही.
नाही, राहुल
सर्व धर्म समभाव आपण मानायचा नाही असे नितेश राणे सांगतात.
मला माहिती नाही बाबा.
राहुल गांधींच्या बाबतीत
मुंबईमध्ये शिंदे गटानं हिजाब बंदी केली होती, परंतु काल मुंबईमध्ये बुरखे वाटलेले आहेत. यावर तुमचं काय मत आहे? नितेश राणे म्हणतात की
यामिनी जाधव यांनी बुरखा वाटप केले.
ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला काय करायचा हा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आणि त्यांच्या अंतर्गत जे काय त्यांची युती आहे ना, त्या युतीमध्ये काय त्यांची लढाई होते ते तुमच्या चॅनलवर तुम्ही दिसताय. मला त्याच्यात नाही पडायचं, कारण का या राज्यासमोर महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार प्रचंड मोठी आव्हानं आहेत. त्यामुळे त्यांना आपापसात भांडू द्या, आम्हाला राज्याची सेवा करायची आहे.
महायुतीतल्या एका घटकाला खतखत त्यांच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये, नेत्यांच्यामध्ये जाणते, तुम्ही काही परत फिर असं वगैरे आव्हान करताय?
मी कोणालाच आव्हान करत नाही. मी या देशाची सेवा करण्यासाठी राजकारण आणि समाजकारण करते, ज्याच्यात 80% समाजकारण आणि 20% राजकारण. जे धोरण कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा वैचारिक वारसा घेऊन आम्ही काम करतो. त्याच्यामुळे कोणी काय करायचा हा त्याचा वैयक्तिक प्रश्न असेल.
भाग्यश्री आत्राम यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर त्यांच्या वडिलांनी बाबा आत्राम यांनी सांगितलं की स्वतःचा वडील सोडून त्यांनी नवीन वडील शोधला आहे. कसं बघताय या विधानाकडे?
हे किती दुर्दैवी आहे. मी आयुष्यात एका वडिलांनी लेकीला नदीत फेकून देईन अशी भाषा सुसंस्कृत महाराष्ट्रात कधीच ऐकलेली नाही. त्याच्यामुळे हे धक्कादायक स्टेटमेंट वडिलांचं होतं. म्हणून एक बहीण म्हणून आमची नैतिक जबाबदारी नाही आमच्या बहिणीसाठी जावं. एखादा वडील ही स्त्री भ्रूण हत्या जशी होते ना, तशीच ही लेकीची हत्या होती. आणि हे हत्या करणारे वडील हे दुर्दैवी आहे. हे महाराष्ट्रामध्ये धक्कादायक आहे. एक वडील म्हणतात की लेकीला मी नदीमध्ये फेकून देईन, ही भाषा सुसंस्कृत महाराष्ट्रात एका वडिलांना शोभते? कुठल्या वडिलांना, कुठल्या नात्यात शोभते हो? हे खूप धक्कादायक होतं. आणि ती बिचारी, तिला किती धक्का बसला असेल ह्याचा विचार करा ना तुम्ही. त्याच्यामुळे अर्थातच आमच्या भगिनीला आधार देणं ही आमची नैतिक जबाबदारी होती आणि आहे आणि आयुष्यभर राहील.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत संभाजीनगरमध्ये 12 भावांनी महिलेचे छायाचित्र लावून स्वतःचा अर्ज भरल्याचं समोर आलेलं आहे.
हे प्रश्न मला विचारू नका, या ट्रिपल इंजिनच्या खोक्या सरकारला विचारा. तंत्रज्ञानाचा वापर करताना अशा गोष्टी सारखंच यांच्या त्या योजनेमध्ये सारख्या चुका कशा निघतात हो?
मग ह्यांनी काय केलंय? यांनी डेटा जो कलेक्ट केला तो कसा केला? एवढं तंत्रज्ञान या जगामध्ये आहे, एवढं पण करता येत नाही. इथे ना महिलांना सुरक्षित ठेवू शकतायत, तिथे हिट अँड रनच्या केसेस रोज होत आहेत, ड्रग्ज तर या राज्यात वाढलेलेच आहेत. म्हणजे कोणी आता आमच्याकडे तर कोयता गँग ती तर पुण्यात सगळीकडे फिरत असते. मग ह्या राज्यामध्ये सुरक्षितता राहिली आहे का नाही? नीटचे पेपर लीक होतात, मग ह्या चाललंय का अन्नाधुंदी कारभार चाललाय या देशामध्ये? कारण का ह्यांना घरं आणि पक्ष, इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी म्हणजे आईस, हे सोडून यांना वेळ कुठे आहे दुसरं काय करायला किंवा मायबाप जनतेची सेवा करायला? म्हणूनच आदरणीय पवार साहेब म्हणतात की सरकार बदललं पाहिजे.
तुम्ही सरकार येणार असं सांगताय, पण महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री कोण असेल काय?
हे काळाबरोबर तुम्हाला कळेलच. ही टीम मॅटर्स. आणि अनेक वेळा आम्ही इलेक्शन्स लढलेलो आहोत, आम्ही कुणाचाच एक चेहरा घेऊन लढलेलो नाही. आम्ही वैचारिक पद्धतीने एकत्र आलेलो आहोत आणि महाराष्ट्राच्या हितासाठी आणि स्वाभिमानासाठी आणि विकासासाठी आम्ही एकत्र आलो.
राहुल गांधींचे एक आरक्षणावरून स्टेटमेंट परदेशामध्ये केलं गेलं, तुम्ही ऐकलं असेल काय भूमिका?
हो, ती पूर्ण काही स्टेटमेंट म्हणजे कम्प्लिटली आउट ऑफ कॉन्टेक्स्ट दिसतंय, कारण का त्याचा एकच भाग काढलेला आहे. पण मी एक तुम्हाला सांगते, सुप्रिया सुळे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा संविधानाची साठी आयुष्यभर लढत राहील आणि या देशाचं संविधान बदलायचा प्रयत्न जो भारतीय जनता पक्षाने करण्याचा प्रयत्न केला त्याच्यासाठी पूर्ण ताकदीने श्वासात श्वास असेल, शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत आम्ही लढत राहू आणि या देशाचं संविधान आम्ही कुणालाही बदलू देणार नाही.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Thank you.
बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.